लोकशाहीचा बुलंद आवाज, रिपब्लिकन वार्ता महाराष्ट्र.
पुसद येथे अट्टल दुचाकी चोरास अवघ्या 6 तासात अटक. स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ पथकाची कारवाई. बातमी येते पुसद येथून. पुसद शहर पोलीस स्टेशन अंतर्गत दुचाकी चोरीचा गुन्हा अवघ्या 6 तासात छडा लावून स्थानिक गुन्हे शाखा यवतमाळ यांना कार्यवाही करण्यात यश मिळाले आहे. शहर पोलीस स्टेशन हद्दीतील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर चौकी येथून चोरी गेलेली दुचाकीपैकी एक डिस्कवरी क्रमांक MH 29 AA 0420, दुसरी विना नंबर लाल रंगाची हिरो होंडा दुचाकी हदगाव पोलीस ठाण्याच्या हद्दीत गुन्हा दाखल असल्याचे उघडकीस आले आहे. सदर दुचाकी अट्टल चोरट्यास जेरबंद करण्यास स्थानिक गुन्हे शाखा पथकाला यश आले असून त्याच्याकडून दोन दुचाकी जप्त केल्या आहेत. प्रदीप सुदामराव देवगुंडे, वय 40, राहणार सोईट, तालुका उमरखेड, हमू पिंपळगाव, तालुका महागाव असे आरोपीचे नाव आहे. सदरची कार्यवाही यवतमाळ जिल्हा पोलीस अधीक्षक कुमार चिंता, अप्पर पोलीस अधीक्षक पियुष जगताप, उपविभागीय पोलीस अधिकारी हर्षवर्धन बीजे, LCB प्रमुख सतीश चौरे यांच्या मार्गदर्शनात सहाय्यक निरीक्षक गजानन गजभारे, उपनिरीक्षक शरद लोहकरे, जमादार संतोष भोरगे, तेजाब रणखांब, रमेश राठोड, कुणाल मुंडोकार, सुनील पंडागळे, रवींद्र श्रीरामे, राजेश जाधव यांनी केले. रिपब्लिकन वार्ता न्यूजसाठी विदर्भ उपसंपादक राजेश ढोले, यवतमाळ.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.